बुलढाणा शहराजवळील सुंदरखेड येथे गर्भलिंग निदानाचा काळा धंदा करणाऱ्या नॅचरोपॅथी डॉक्टरवर PCPNDT पथकाने छापा मारला. डॉक्टर कैलास गवई यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यात गर्भलिंग निदानासारख्या गंभीर गुन्ह्याविरोधात आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासनाने संयुक्तपणे कारवाई केली आहे. सुंदरखेड येथील तार कॉलनीमध्ये राहणारे डॉक्टर कैलास गवई हे आपल्या घरातूनच बेकायदेशीररित्या GarbhalingNidan करत असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली. ही माहिती मिळताच जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांनी तातडीने तपासाचे आदेश दिले. त्यानुसार PCPNDT पथकाने 6 नोव्हेंबर रोजी धाड टाकली. तपासादरम्यान डॉक्टर गवई अवैधरित्या निदान करत असल्याचे निष्पन्न झाले. त्यांना घटनास्थळीच ताब्यात घेण्यात आले आणि चौकशीनंतर बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक रवी राठोड यांनी सांगितले की या कारवाईत वापरलेली उपकरणे जप्त करण्यात आली असून तपास सुरू आहे. GarbhalingNidan हा गंभीर गुन्हा आहे आणि अशा प्रकारे समाजात विकृत मानसिकता पसरवणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. या कारवाईनंतर जिल्ह्यातील इतर डॉक्टर आणि बेकायदेशीर केंद्रांमध्येही खळबळ उडाली आहे. प्रशासनाने स्पष्ट केलं आहे की महिलांच्या सन्मानाशी खेळ करणाऱ्यांना आता कोणतीही सूट दिली जाणार नाही.
अवैध लिंग निदान करण्याकरिता जे सेंटर चालवत होते तिथे रेड करून 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना कोर्टात पाठवण्यात आलेले आहे. त्यांना पुढील तपासकामी PCR मिळालेला आहे.